नमस्कार, मी shruti kulkarni. आपण पाहता ABP Majha. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी येते. पोलीस महासंचालक rashmi shukla या सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झाल्या आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत थोड्याच वेळात rashmi shukla यांची बैठक होणार आहे. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर briefing संदर्भात शुक्ला दाखल झाल्याचं कळतंय. सोबतच गणेशोत्सवातील कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात देखील त्यांच्यामध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी abhishek muthal. अभिषेक,
mumbai मध्ये मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक हे आपल्याला दाखल झाल्याचं दिसत आहे आणि सोबतच गणेशोत्सवामध्ये कायदा आणि सुव्यवस्था या संदर्भात पोलीस महासंचालक rashmi shukla ह्या मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भेटीसाठी आपल्याला दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. सह्याद्री अतिथीगृहावर थोड्याच वेळात दोघांमध्येही बैठक होताना पाहायला मिळेल आणि एकूणच जी कायदा आणि सुव्यवस्था असेल चा प्रश्न असेल किंवा मग mumbai मध्ये एकूण जे मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक दाखल झालेले आहेत त्या संदर्भात briefing मुख्यमंत्र्यांना हे rashmi shukla यांच्याकडनं केलं जाणार आहे. एकूणच मोठ्या प्रमाणात जे मराठा आंदोलक दाखल झालेले आहेत त्या पार्श्वभूमीवर कशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न असेल किंवा मग एकूणच वाहतुकीचा जो प्रश्न असेल तो कसा सोडवला जाईल हे बघणं महत्त्वाचं असेल.
नक्कीच अभिषेक, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आज mumbai त होणारी मराठा आंदोलकांची गर्दी आणि त्याचबरोबर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सुद्धा मोठी गर्दी mumbai त असते आणि त्या गर्दीला नियंत्रित करण्यासंदर्भात ही बैठक होण्याची शक्यता आहे.